नवीन आज शपथविधी वेधा नवनियुक्त आमदारांचा भाजपला मोठा यश मिळालेलं आहे मूळचे चंद्रपूर जिल्ह्यातलेच आहे त्यांनाही मुख्यमंत्री झाले हे खरं आहे की कोणत्याही लोकप्रतिनिधीच्या दृष्टिकोनातून आजचा हा दिवस महत्वाचा आहे जी सेवा मी माझ्यासारख्या अनेक लोकांनी केली त्याचं फळ म्हणून पुन्हा आम्हाला विधानसभेमध्ये निवडून पाठवलेला आहे आणि पद आणि गोप्रिती सोपत आज आम्हाला मिळणार आहे आणि आजपासून आमच्या एका नवीन टीमिंगला नवीन कारकीर्दीला सुरुवात होत आहे आणि दुसरी गोष्ट ही त्या आनंदाची आमच्यासाठी चंद्रपूर जिल्ह्याच्या लोकांसाठी आहे की देवेंद्रजी फडणवीस फडणवीस कुटुंब हे चंद्रपूर जिल्ह्यात आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यावर चंद्रपूरवर विशेष त्यांचा प्रेम असल्यामुळे निश्चितपणे चंद्रपूर आणि विदर्भाच्या विकासाचा जो मार्ग आहे तो अधिक वेगाने पुढे जाईल असा या मला या ठिकाणी विश्वास वाटतो हे सरकारचं बहुमत तुम्ही सांगितलं की मोठ्या बहुमताने सरकारला जनतेने निवडून दिलेलं आहे त्यामुळे जनतेची अपेक्षा आहे आताच येत असताना काल मी मतदारसंघात होतो दिवसभर मतदारसंघामध्ये अनेक लोकांनी सांगितलं की भाऊ आता हे काम झालं पाहिजे ते काम झालं पाहिजे हे या अधिवेशनात ते करून घ्या ते अधिवेशनात करून घ्या परंतु हे अधिवेशन केवळ शपथविध आमदारांच्या शपथ करता आणि या अधिवेशनामध्ये अध्यक्षांची निवड होईल खऱ्या कामाची सुरुवात ही नागपूर अधिवेशनापासून सुरू होईल आणि जे जे जनतेच्या मनातली कामं जनतेच्या आवश्यक कामं आहे ती सर्व करण्याचा आमचा सर्वांचा संकल्प आहे विरोधक म्हणतायत आहे हे बघा लोकशाहीमध्ये सर्वांना सर्व बोलण्याचा अधिकार आहे परंतु असं नाही आहे असं जर असतो तर त्यांनी लोकसभेमध्ये तो विषय मग केला नसता लोकसभेतला निकाल भारतीय जनता पार्टी आणि एकत्रच मायुतीच्या विरोधात थोडासा जाणारा होता त्यानंतर मायुतीच्या सरकारने आपली नवीन नवीन योजना लागू केल्या लोकांना जे नरेटिव्ह त्यांनी चुकीचं पसरवलं होतं त्याची ते लक्षात आलं काँग्रेसचे लोक करत काहीच नाही केवळ बोलतात जाती धर्माच्या आधारावर मते घेतात आणि विकासाचा त्यांच्या जो कोणताही एजेंडा नसल्यामुळे ते ईव्हीएमची गोष्ट करतात पण हा सगळा सुप्रीम कोर्टाने असेल जनतेने असेल अजूनपर्यंत भारतातल्या एकाही व्यक्तीनं ती ही ई व्ही एम हॅक होऊ शकते हे सिद्ध केलेलं आहे त्याच्यामुळे काँग्रेसच्या या गोष्टीला काही अर्थ नाही चंद्रपूर जिल्ह्याला मंत्रीपद मिळावं अशी इच्छा आहे कायमच चंद्रपूर जिल्ह्याला मंत्रीपद आजपर्यंत मिळत आलेलं आहे या पुढच्या काळात पर्यंत सुद्धा मिळणारच आहे याचा मला विश्वास आहे